यतिरूप दत्तात्रया दंडधारी, पदी पादुका शोभती सौख्यकारी. दया सिंधुजाची पदे दुःखहारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. पदे पुष्करा लाजवीती जयाची, मुखाच्या प्रभे चंद्रमोहिनियाची. घडोवास येथे सदा निर्विकारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. सुनीटा असती पोटऱ्या गुल्फ जानू, कटी मौज कौणेन ते कायवानू. गळा मालिका ब्रह्मसूत्रासी धारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. गळा वासुकी भूषणे झंडमाळा, टिळा कस्तुरी केशरी गंधभाळा. जयाची प्रभा कोटी सूर्यासी हारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. जटाभार माथा प्रभा कुंडलाची, त्यास्य भुजा शस्त्र सायुध साची. त्रिशूळ माळादिक छाटीधारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. कली पातका पातका वाढवाया, तयाने जना मोहिले गाढवाया. जी अवतरे दुःख हारा सुरारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. अनुसया सत्व हरावयासी, त्रिमूर्ती जाता करी बाळ त्यासी. निजे पालखी सर्वधा सौख्यकारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी.
प्रसिद्ध असती क्षेत्र तीर्थे तयाचा, कलिपातलया जाहला लोपसाचा. करी तत्प्रसिद्धी मिरशे ब्रह्मचारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. मुखे वेद नीचाचिया बोलविले, श्रीशैल्याक्षणे तंतुका लागी नेले. सुदेही करी विप्रकुष्ठा निवारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. दरिद्र बहु कष्ट लावी प्रत्यासी, क्षणे द्रव्य देवोनि संतोषवीसी. दिला पुत्र वंध्या असुनी वृद्ध नारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. मनी इच्छी विप्रेक व्हायान्नदान, असे जाणुनी कौतका दावी पूर्ण. करी तृप्त लेशांनी जो वर्णचारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. विलोकोनिया शूद्र भक्ती मनीती, कृपे दिधले पीक अत्यंत शेती. करी काशी यात्रा कुमारा अधारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. नृपस्थानी रंकासही स्थापियेले, मदे व्यापिले विप्र निर्गर्व केले. कृपादृष्टीने स्फोटका ते निवारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. द्विजाच्या घरी घेवडा वेल जाने, मुळापासुनी तोडिला तो तयाने. दिली संतती संपदा दुःखहारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. शुष्कासुनी काष्ठ ही वृक्ष केला, गत प्राण तो पुत्र सजीव केला. औदुंबरी आवडे वास भारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. त्रिलोकी अशी कीर्ती केली अगण्य, अगम्यागमा ख्याती ही ज्याची धन्य. स्मरे भक्तीने तद्भाव दुःख हरी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. अनंतावधी जाहले अवतार, परी श्री गुरु दत्त सर्वात थोर. त्वरे कामना कामिका पूर्ण हारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. ते तीर्थदाने जपादी करीती, स्वहितार्थ ते दैवताला स्तविती. परी केली कर्मे वृथा होती सारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. सदा आससी दत्त सर्वार्थ कामा, त्वरे भेटसी टाकुनी सर्व कामा. मनी माझिया आवरी दैन्यहारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. मी आवडी गायनाची प्रभूला, करी सुस्वरे नित्य जो गायनाला. तयाच्या त्वरे संकटाते निवारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. असे क्षेत्र काशी शिवाची पुरी ते, प्रभारती करी स्नान गंगा तीरी ते. करी करविरी अन्नी भिक्षार्थ फेरी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी.
निशी जाय निद्रार्थ माता पुरासी, सवे कामधेनू वसे तेजरासी. असे श्वानरूपी सवे वेदचारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. जनामुक्तीचा मार्ग दावावयासी, कळाया स्वरूप प्रचिती तयासी. तार त्रिलोकी करी जो निमिषिधारी, तुम्हा विन दत्ता मला. तार त्रिलोकी करी जो निमिषाधी फेरी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. असे रूप ठावे तुझे असताना, वृथा हिंडलो दैवते तीर्थ नाना. परिशेवटी पार्थी आलो भवारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. जगी जन्मलो नेनो दुःखा सुखाला, आयुर्दाय अज्ञानी तो व्यर्थ गेला. कळू लागता खेळलो खेळ भारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. तृतीयांश आयुष्य ऐसेची गेले, परी नाही त्वन्नाम मी आठविले. आता यौवन प्राप्त झाले अपारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. परद्रव्यकांता पराची पाहता, स्मरादी रिपोढती मानसाता. कसा ध्यावू तू ते मधुकैट भारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. पुढे वृद्धता प्राप्त होईल वाटे, तिच्या यातना देखिता चित्त फाटे.
कधी भेटसी केवी हो चक्रधारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. आयुषार्ध निद्रावणा माझी गेले, पणातीन शेषांत ते जान केले. तयानी मना गोविले दुःख भारी, राता तुम्हा विन दत्त मला कोण तारी. अशा घोर माया समुद्रा पाहता, भवोनी पदी पातलो तुमच्या त्या. तरी क्लेश चिंतादि दुःखासी हारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. त्यजा मत्त पाखंड ते सज्जना हो, धरा मानसी भक्तिनिष्ठा दृढा हो. भवांभूच्या नेई तो पैल तीरी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. स्वतः घेतला दाखला सद्गुरूंचा, तसा घेती ते आणि घेतील साचा. मन कामना होतसे पूर्ण सारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. करी पाठ जो का स्तुती ही त्रिकाली, तयाच्या प्रतापे पडे भीती काळा. गुरु सर्व दारिद्र्य दुःखा निवारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी.